आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित भिमराव परघरमोल यांच्या कार्याची दखल. जिल्हा परिषदेच्या वतीने दरवर्षी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. यंदा हा मान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, उकळी बुद्रुक, तालुका संग्रामपूर येथील सहाय्यक शिक्षक भिमराव परघरमोल यांना मिळाला असून त्यांच्या शैक्षणिक तसेच सामाजिक कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. भिमराव परघरमोल हे केवळ शिक्षक न राहता समाजप्रबोधनाचे कार्य सातत्याने करीत आहेत. शालेय स्तरावर ते विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची जाण, स्पर्धात्मक वृत्ती आणि सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवतात. निबंध स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, संविधान जनजागृती मोहिमा तसेच समाजातील महापुरुषांच्या विचारांवर आधारित कार्यक्रम यांद्वारे ते विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवितात. शिक्षक म्हणून त्यांच्या कार्याबरोबरच परघरमोल हे एक कुशल वक्ते आणि लेखक म्हणूनही प्रसिद्ध आहेत. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर संविधान, बुद्ध विचारधारा आणि महापुरुषांच्या कार्यावर असंख्य व्याख्याने दिली आहेत. तसेच त्यांच्या लेखनातून विविध सामाजिक विषयांवर प्रकाशित झालेली पुस्तके आणि वृत्तपत्रांतील लेख हे शिक्षण व समाज यांच्यातील दुवा बनले आहेत. या सर्व कार्याची दखल घेऊन जिल्हा परिषद बुलढाणा यांनी त्यांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान केला. या कार्यक्रमाला आमदार संजय गायकवाड, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, अतिरिक्त व उपमुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी तसेच विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. मंत्री महोदय उपस्थित राहू न शकल्याने त्यांनी शुभेच्छा संदेश पाठवून परघरमोल यांच्या कार्याचे कौतुक केले. शासकीय सन्मानानंतर बुद्धिस्ट टीचर्स ग्रुप, बुलढाणा यांनीही त्यांचा सपत्नीक सत्कार करून सन्मान केला. परघरमोल यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळा व्यवस्थापन समिती, गावकरी, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांना दिले आहे. त्यांच्या या सन्मानामुळे संग्रामपूर तालुक्यात आनंदाचे वातावरण असून शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षकांसाठी ते एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहेत. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक, बुलढाणा.